नमस्कार मित्रांनो, कलाविश्वावर नुकतीच शोककळा पसरलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचं दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट दिग्दर्शक भारती राजा यांचा मुलगा अभिनेता manoj bhartiraja यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी मंगळवारी पंचवीस मार्चला अखेरचा श्वास घेतलेला आहे. चेन्नईमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. मनोज यांची काही दिवसापूर्वी बायपास सर्जरी झाल्याची बातमी समोर आली होती. शेवटी त्यांनी वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. manoj bhartiraja यांच्या पश्चात पत्नी अश्वती उर्फ नंदना आणि दोन मुले आहेत, ज्यांची नावे अर्शिता आणि माथ्यू थाने आहेत. manoj bhartiraja यांनी आजवर अनेक हिंदी चित्रपटात काम केले आहे. चाहते त्यांच्या अभिनयाचे दिवाने होते. manoj bhartiraja यांनी ताजमहल या तामिळ चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांच्या वडिलांनी म्हणजे भारती राजा यांनी केले होते. त्यानंतर त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले. manoj bhartiraja अलीकडे स्नेक्स अँड लँडर्स या सिरीजमध्ये पाहायला मिळाले. manoj bhartiraja यांनी अभिनयासोबत चित्रपटाचे दिग्दर्शन देखील केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते manoj bhartiraja यांना भावपूर्ण श्रद्धांजली.